मी तात्याराव बनसोडे, Shivshahi News न्यूजमध्ये आपले स्वागत. फुलंब्री तालुक्यातील अ, महात्मा फुले चौक या ठिकाणी अ, उपोषण चालू आहे मराठा अ, आरक्षणासाठी. साखळी उपोषण आहे, बेमुदत उपोषण आहे. या ठिकाणी आपल्या तालुका अध्यक्ष अ, राजूभाऊ पात्रीकर या ठिकाणी आलेले आहे. तर आपण त्यांच्याकडे सविस्तर जाणून घेऊ की मराठा आरक्षण याविषयी आतापर्यंत किती दिवस झाले काय ते सर्व सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर भाऊ, आपलं नाव काय?
मी राजेंद्र पात्रीकर, राजेंद्र पात्रीकर. आज एकोणावीसावा दिवस उपोषणाचा आहे, साखळी उपोषणाचा. आणि मनोज पाटील जरांगे यांनी जे आव्हान केलेलं आहे त्या आव्हानानुसार हे जे साखळी उपोषण चालू आहे तालुक्याच्या ठिकाणी महात्मा फुले पुतळ्याच्या समोर शांततेत साखळी उपोषण चालू आहे. आणि मनोज पाटील जरांगे यांनी जे आव्हान केलेलं आहे त्या आव्हानाला प्रतिसाद देत तालुक्यातील सर्व मंडळी या उपोषणामध्ये सहभागी होत आहेत. प्रत्येक दिवशी दोन दोन तीन तीन गावातली मंडळी या उपोषणामध्ये सहभागी होत आहेत. आणि याही अगोदर जे उपोषण चालू होतं त्याही वेळेस तालुक्यातली सर्व मंडळी प्रत्येक गावातली त्यांना ठरवून दिलेल्या दिवसाप्रमाणे इथं हजर राहत होती आणि उपोषण स्थळी हजर राहायची.
तर भाऊ, हे किती दिवस चालणार आहे साखळी उपोषण? हे प्रत्येक गावातले दररोज लोक बसतात, हे किती दिवस चालणार, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता यांनी मनोज पाटलांनी जरांगेंनी जसं सांगितलेलं आहे की चोवीस तारखेपर्यंत आपण सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे, त्यानुसार तेवीस तारखेला ते कळवणार आहेत आपल्याला काय करायचं, पुढची दिशा काय ठरवायची आंदोलनाची. तेवीस तारखेच्या नंतर ते जो निर्णय घेतील त्या निर्णयाची अंमलबजावणी आम्ही सर्वजण करू.
बरोबर. हा, यांचं म्हणणं आहे, भाऊचं म्हणणं आहे की बा चोवीस तारखेपर्यंत जे जरांगे पाटलांनी जे अल्टिमेट दिलेले तोपर्यंत आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण करू आणि नंतर जे जरांगे पाटील सांगतील त्याच्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी अं, जे आदेश येईल त्याच्या पद्धतीने आमचं उपोषण त्या ठिकाणी काय करत ते वरून ठरल्याप्रमाणे राहणार आहे. तर हे होते राजूभाऊ पात्रीकर. तर आपण काही इतर मराठी बांधव उपोषणाला बसलेले त्यांना विचारू त्यांना.
हॅलो, आम्ही मराठा आरक्षणाच्या हॅलो, मी विलास साबळे, एक घर पाडळी.
हा, आपलं नाव सांगा.
आम्ही मराठी आरक्षणासाठी साखळी उपोषणासाठी आता दुसरा टर्म आहे. पहिले आम्ही बाबरा इथे केला होता, वन बाय वन एक गावात म्हणून गाव. आता फुलंब्री टी पॉईंटला आम्ही एकोणीस दिवशी आमचं गाव, आमचे पंचक्रोशीतले चार पाच जण आहे आणि एकदम शांततेत आम्ही सरकारला निवेदन पण दिलेलं आहे आणि जरांगे पाटील सांगतील तसं आम्ही पुढची दिशा चोवीस तारखेपर्यंत, त्याच्यानंतर काय करायचं हे आम्ही सरकारला नंतर सांगू, पण तोपर्यंत सरकारने आम्हाला आरक्षण देण्याची आम्हाला खात्री आहे.
तर यांचं म्हणणं आहे बा, हे फुलंब्री तालुक्यातील पाडळी गावचे आज ते उपोषणाला बसलेले आहेत. यांचं म्हणणं आहे बा, सर सरकारनं आरक्षण दिलं पाहिजे आणि आरक्षण कशातून पाहिजे?
आरक्षण हे ओबीसीतूनच भेटणार आहे, कारण ओबीसीला पहिले सोळा प्लस सोळा तीस टक्के दिलेले आहे. त्याच्यात कुणबी आम्ही फक्त कुणबी म्हणूनच मराठ्यांचा उल्लेख झालेला होता आणि त्या अनुषंगाने तर बघणं महत्वाचं आहे आणि ते बघणं किंवा सापडणं त्याच्यापेक्षा सरसकट कुणबी द्यावं असं आमची इच्छा आहे.
यांचं म्हणणं असं आहे की शासनानं आम्हाला जे आरक्षण आहे ओबीसी मधून दिलं पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. तर काही इतर मराठी बांधव असलेले दाखवा. तर इतर काही मराठा बांधव आहे त्यांचं पण काही म्हणणं आहे, आपण ते सविस्तर जाणून घेऊ परत. हे मार्केट कमिटीचे मेंबर सदस्य माजी, यांची यांचे काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊ. नाव सांगा.
माझं नाव रमेश गायकवाड, राहणार नायगाव. आणि
तर दादा, हे आरक्षण आरक्षणाची मागणी शासन चालत काय?
आता शासनानं त्या जरांगे पाटलांनी दिलेल्या अल्टिमेटमनुसारच आम्ही उपोषण चालू आहे. ही पहिल्या आता दुसऱ्या टप्प्यात आहे. आता तिसऱ्या टप्प्यात हे चोवीसला जाहीर करणार आहे, तेवीसला.
तेवीस लाख.
त्याच्यानंतर पुढची विचार करू.
बर, तर आता एकूणाचा दिवस आहे
एकूण
तर आज गावात म्हणजे आज आज नायगाव आणि
नायगाव, सोनारी, वावना गावाला आजचा दिवस
वावना, सोनारी, नायगाव असे तीन गावांचं या ठिकाणी आजचं उपोषणाचं आहे, साखळी पद्धतीने उपोषण चालू आहे. तर काय वाटतं म्हणून शासन का?
द्यायलाच पाहिजे. त्यांचा मानास नाही ना, आणि बाकीच्यांना देतात, मराठा समाजाला का देत नाही? द्यायलाच पाहिजे.
फुलंब्री तालुक्यामध्ये दादा किती दिले आतापर्यंत?
आजपर्यंत आजपर्यंत काही मिळालेच नाही.
कमी प्रमाणात
दोन्ही प्रमाण नाही आलो.
देऊ लागेल. तर यांचं म्हणणं आहे की बाबा फुलंब्री तालुक्यामध्ये जे कुणबी प्रमाणपत्र जे वाट वाटपण्याचं जे प्रमाण प्रशासन जे देतं वाटप प्रमाणपत्राचं ते कमी प्रमाणात आहे, हा,
अत्यल्प प्रमाणात
अत्यल्प लगेच
अल्प प्रमाणात असं म्हणणं आहे. कारण की इथं त्यांना जे पुरावे ते पुरावे मिळाले नाही.
नाही.
का का देत नाही बुवा? काय?
हे आता पुरावेच सापडत नाही ना.
हा, म्हणजे याच्यामध्ये प्रशासनाची हलगर्जीपणा
हलगर्जीपणा आहे,
काय
हलगर्जीपणा आहे प्रशासनाचा याच्यामध्ये. आणि काय झालेलं आहे, पूर्वी आपला जो भाग आहे हा निजाम स्टेटमध्ये असताना आपल्या येथील रेकॉर्ड बरचसं आपलं भोकरदनला भोकरदन हा, कारण मेन आपलं कचेरी पहिली भोकरदन होती, त्याच्यामुळे महसूलचे जे पुरावे ते भोकरदनला आहे. आणि तिथं खरं म्हणजे अशी काही यंत्रणा पाहिजे, तिथं तिथं गेल्यानंतर अर्ज दिल्यानंतर ते शोधण्यासाठी यंत्रणा पाहिजे आणि त्या यंत्रणेच्या माध्यमातून पुरावे जर सापडतील.
शासनाची आणि त्याची जी समिती वगैरे ती बघू लागते. नाही? का का देत नाही बुवा? काय?
हे आता पुरावेच सापडत नाही ना.
हा, म्हणजे याच्यामध्ये प्रशासनाची हलगर्जीपणा
हलगर्जीपणा आहे,
काय
हलगर्जीपणा आहे प्रशासनाचा याच्यामध्ये. आणि काय झालेलं आहे, पूर्वी आपला जो भाग आहे हा निजाम स्टेटमध्ये असताना आपल्या येथील रेकॉर्ड बरचसं आपलं भोकरदनला भोकरदन हा, कारण मेन आपलं कचेरी पहिली भोकरदन होती, त्याच्यामुळे महसूलचे जे पुरावे ते भोकरदनला आहे. आणि तिथं खरं म्हणजे अशी काही यंत्रणा पाहिजे, तिथं तिथं गेल्यानंतर अर्ज दिल्यानंतर ते शोधण्यासाठी यंत्रणा पाहिजे आणि त्या यंत्रणेच्या माध्यमातून पुरावे जर सापडतील.
शासनाची आणि त्याची जी समिती वगैरे ती बघू लागली.
कमी प्रमाणे सापडण्यात.
आणि त्यातल्या त्यात फुलंब्रीचं कमी प्रमाण.
हो, जसं जसं मराठवाड्यामध्ये बीडमध्ये सर्वात जास्त नोंदी सापडल्या, तेरा ते चौदा हजार नोंदी सापडल्या.
ते यांचं
औरंगाबादमध्ये तीन ते साडेतीन हजारच नोंदी सापडल्या आता तर.
तर यांचं म्हणणं आहे, ज्यांचं म्हणणं आहे की बा जे ओबीसी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जे फुलंब्री तालुक्यामध्ये जे प्रशासन जसं अं, जे अं, लक्ष द्यायला पाहिजे तसं देत नाही आणि जे प्रमाणपत्र मिळतात ते अल्प म्हणजे थोडे मिळतात असं त्या ठिकाणी सांगतात.
फुलंब्रीमध्ये फार कमी.
Shivshahi News फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.